अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे फायदे. तर पहिला फायदा असा आहे की बघा, आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तेव्हा आपल्याला त्यात पण सांगितलेले आहेत की 4 श्वानांना तुम्ही खायला घाला, म्हणजे चपाती घाला किंवा बिस्किट भाकरी काही पण घाला. तर मग ह्याचं महत्त्व आत्ताच नाही आहे, खूप वर्षापासून आहे, म्हणजे आपल्या दत्तगुरूंच्या काळापासून किंवा त्याच्या अगोदरपासून पण असेल. तर बघा आपल्याला म्हणजे आणि दत्तगुरूंच्या फोटोमध्ये पण बघा 4 श्वानं असतात तिथं, म्हणजे 4 वेद, म्हणजे त्याचं आपल्याला काहीतरी त्याच्यातून आपण घेण्यासारखं आहे किंवा ते आहेत म्हणजे त्याचा काहीतरी चांगला पॉझिटिव्ह असा अर्थ आहे. तर पहिली गोष्ट ना बघा, आपल्यात जुनी लोकं गावाकडल्या घरांमध्ये तर आपण म्हणजे कुत्रे पाळायचे घरामध्ये. तर का माहिती आहे का, संध्याकाळी बघा आपल्याकडं ते ओरडलं की म्हणायचे चांगलं नाही आहे, मग तिथे नकारात्मक ऊर्जा किंवा भूतप्रेत मग त्यांना दिसतं, जे आपण आपल्या डोळ्याने बघू शकत नाही ना ते कुत्र्यांना दिसत असतं. तर म्हणजे पाळायचे म्हणजे पाळायचेच बघा, साप वगैरे किडे मुंगे ह्यांच्याशी ते म्हणजे हे करतात, फाईट करतात. त्याच्यामुळं कुत्रं पाळणं तर खूप चांगलं आहे. पण आता बघा आपल्याला आपण म्हणजे राहतो सिटीत राहतो किंवा ह्याच्यामुळं आपल्याला नाही जमत, मग तर मग आपण आता काय करू शकतो की आपल्याला जर समजा रोडवरती दिसलं किंवा आपल्या कधीतरी आजूबाजूला दिसतातच, तर आपण त्यांना कमीत कमी बिस्किट किंवा मग चपाती वगैरे तरी आपण टाकू शकतो. तर हे टाकल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, तुमची सकारात्मक ऊर्जा वाढते, म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी वाढते, निगेटिव्ह एनर्जी कमी होते. आणि परत अजून एक आहे की तुमच्या आयुष्यामध्ये जर समजा म्हणजे शनिग्रह आपण नाही का शनीची साडेसाती म्हणतो, त्याचा पण प्रभाव कमी होतो, म्हणजे शनीची साडेसाती कमी व्हायला आपल्याला मदत होते. तर तुम्ही ना कमीत कमी दिवसातून एक टायमाला तरी असं एक चपाती टाकली पाहिजे किंवा मग बिस्किट तुम्ही बाहेर जर असाल तर एखादा बिस्किट पुडा घेऊन 4 बिस्किटं टाकली तरी चालतात. तर मग ही शनीची साडेसाती पण एक आपली कमी होते आणि आपलं कर्म चांगलं होतं, म्हणजे आपलं मग एक सत्कर्म होतं. आपण कोणाच्या तरी भुकेलेल्या प्राण्यांचा आपण जीव जाणून त्यांना अन्न देतोय, म्हणजे हे आपल्या सत्कर्मामध्ये भर पडते आपल्या. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की आपलं कर्ज जर समजा आपल्यावर कर्ज असेल, खूप असं फिटत नसेल, वाढतच चाललं असेल, तर तुम्ही हा उपाय करून बघा. कमीत कमी 21 दिवस ना तर तुम्ही चपाती आणि त्याच्यावर थोडीशी साखर, जास्त नाही फक्त थोडीशी, आणि किंवा भाकरी त्याच्यावर थोडेसे गुळाचा खडा किंवा साखर, हे असं करून तुम्ही 21 दिवस श्वानांना बघा टाकून, तुम्हाला काही ना काही त्याच्यातून मार्ग नक्कीच भेटेल. तर मग ही एक आहे. आणि बघा काळं कुत्रं असतं का नाही, काळ्या कलरचं एकदम काळं भोर, तर मग ते असं म्हटलं जातं की ते कालभैरवांचा अंश आहे. म्हणजे आपण तर असाल तर तुम्हाला काळभैरव माहीत असेल, त्यांचा अंश असा समजला जातो.
तर मग त्या काळ्या कुत्र्याला तर बघा आपल्याकडं पहिलं पण म्हणतात की काळ्या कुत्र्याला तर अवश्य तुम्ही खायला घाला. आणि पहिली लोकं तर बघा पहिली भाकरी केली की अगोदर कुत्र्याला असायची खायला आणि मग घरातल्या बाकीच्यांना असायची. म्हणजे त्याचं खूप महत्त्व आहे. म्हणजे हे अशा सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यातल्या त्या कमी होतात, ते त्यांच्यावरती घेतात. ते म्हणजे आपल्याला कळत नाही पण ते होतं, पहिल्यापासून ते होत आले आणि इथून पुढं पण होत होत राहणार. आपण पाळू शकत नाही पण कमीत कमी आजूबाजूला आपल्या असतील कुठं छोटे पिल्लं वगैरे तर, किंवा पाळू शकत असाल तर तुम्ही एखादं छोटंसं पिल्लू तर आवर्जून पाळा आणि त्याची खूप काळजी घ्या, त्याला छान प्रेम लावा. तुमच्या आयुष्यामध्ये ना धनसंपदा पण वाढन, पैसा भरभराट होईल. बघा तुम्ही मोठे मोठे जे लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, त्यांच्या घरी तर अवश्य कुत्रं पाळलेले आहे त्यांनी बघा. आणि एक एक नाही, दोन दोन चार चार आहेत. मग का तर मग ते आपण त्यातनं समजून घ्यायचं की तिथं लक्ष्मी माता वास करते, धनलक्ष्मी तुमच्याकडं म्हणजे ओढली जाते, खेचली जाते. तर हे कुत्र्यांना आणि आपल्याला बघा, कुत्रं तुम्ही करून बघा, 21 दिवस तरी करा, तुमच्या मनाला पण समाधान होईल आणि तुमची ग्रोथ पण होईल, तुमच्या अडीअडचणीमधून तुम्हाला मार्ग निघेल. मेन म्हणजे शनीची साडेसाती कमी होण्यास मार्ग होतो, तर तुम्ही 1.25 महिना ते करू शकता. का तर ह्याचा प्रभाव शनीचा लगेच नाही, म्हणजे निवारण होत नाही, त्याला वेळ लागतो. तुम्ही 1.25 महिना तरी तो प्रयोग करा, एक चपाती किंवा 4 बिस्किटं असं तुम्ही म्हणजे असं ठरवायचं की डेली मला एवढं एवढं घालायचं आहे खाऊ, आणि ते घाला आणि 1.25 महिन्यानंतर बघा तुम्हाला कुठला फरक जाणवते. तर ह्या गोष्टी आहेत. आणि कालभैरवांचा अंश असल्यामुळं कसं आहे, आपण जर त्यांच्यावरती प्रेम केलं, त्यांना माया लावली आपल्या श्वानांना, बघा किती पण लांब आपण पहिलं कुत्रं सोडलं ना तरी ते घर शोधत यायचं. त्याला माणसांपेक्षा त्यांचे खूप म्हणजे माणुसकी म्हणू शकतो किंवा जास्त त्यांचे ते आपल्याला तेवढाच जीव आपल्याला परत रिटर्न लावतात, एवढे प्रेमळ असतात ते. तर आणि अजून एक म्हणजे ना, तुम्हाला जर अकाल मृत्यू येणार असेल किंवा बिमारी आजार तुम्ही आजारी असाल, एखादा खूप आजार आहे, तर ह्याच्यातून पण ना तुम्ही खाऊ घातला ना तर ह्याच्यातून पण बऱ्यापैकी तुम्हाला बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळतो. आणि आजारी असाल तर नक्कीच खूप वर्ष झालं तुमचं म्हणजे नाही का आजारी पण बरा होत नाही, तर तुम्ही एक एक 21 दिवस एक चपाती किंवा बिना तेलाची, ती पण तेल नाही लावायचं, बिना तेलाची किंवा मग ज्वारीची भाकरी तुम्ही असं टाकून बघा, बघा तुम्हाला फरक जाणवतोय की नाही. तर हे आहेत की तुम्ही कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे फायदे. तुम्हाला जर असे छोटे छोटे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.